अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या 29 जुलै 2025 वार मंगळवार या दिवशी आहे नागपंचमी. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सव सुरू होतात आणि श्रावण महिना हा शंकरांचा महिना ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी बघा व्रत वैकल्य या केले जातात. तर या दिवशी नागपंचमी श्रावण महिन्यात पहिलाच सण आहे. या नागपंचमीचा उपवास बघा भावाचा उपवास केला जातो. हा उपवास कसा करावा, कधी करावा, काय खावं, काय खाऊ नये, तसेच मेहंदी का काढली जाते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी आणि श्रावण महिन्यातल्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच उद्या 29 जुलै 2025 या दिवशी आहे नागपंचमी. हा दिवस नागांच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून भगवान श्रीकृष्ण हे सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस म्हणजे नागपंचमी. या दिवशी 8 नागांची पूजा केली जाते. महादेवांचे नाग हे प्रतीक आहे. श्रावणात महादेवांची पूजा, व्रत, उपासना केली जाते आणि या श्रावण महिन्यात निसर्ग हा हिरवळलेला असतो. हिंदू धर्मात प्रत्येक सण, व्रत, परंपरा, उत्सव हे आपापल्या बघा आपल्याला काहीतरी शिकवण देऊन जातात. त्याचप्रमाणे नागपंचमीला नागांची विशेष पूजा केली जाते. यामुळे नागदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. नागपंचमीला भावाचा उपवास केला जातो. तर नागपंचमीला नागाची पूजा केल्यानं आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. मनोकामना देखील पूर्ण होतात. आयुष्यातील अडचणी, समस्या दूर होतात. तसेच नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू, कालसर्पदोष यांच्यासारख्या वाईट प्रभावापासून नक्कीच मुक्ती देत असते. महादेवांचे आणि नागाचे एक वेगळेच नाते आहे. भगवान शंकर हे नाग वासुकी याला नेहमी गळ्यात धारण करतात. या दिवशी नागाला दूध आवर्जून दिलं जातं. त्याचबरोबर उपवास बघा हा आदल्या दिवशी धरला जातो. तर काही भागात बघा नागपंचमीच्या दिवशी सकाळी उपवास केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तळलेले पदार्थ, त्याचबरोबर गरम पदार्थ खाऊ नये. या दिवशी भाजी कापणे, चिरणे, नांगरणे हे वर्ज्य मानलं जातं. जर अशा प्रकारच्या कृती केल्या तर त्याने पाप लागू शकतं.
तसेच नागपंचमीला स्त्रिया हातावर मेहंदी काढतात, कारण नागपंचमी हा सण स्त्रियांचा आणि मुलींचा आवडता सण आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते आणि स्त्रिया आपल्या हातावर नागाच्या विविध आकाराची आणि नक्षीची मेहंदी काढतात, ज्यामुळे या सणाचा आनंद हा द्विगुणित होत असतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.